महाविकास आघाडीचे उमेदवार अनिल अण्णा कदम यांच्या प्रचारार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांची निफाड विधानसभा मतदारसंघामध्ये जाहीर सभेसाठी निफाड तालुक्यातील नागरिकांची प्रचंड गर्दी. रोखठोक पोलीस टाइम न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे, ओझर. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील. बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. कमेंट करा.
प्रमुख नेते खासदार संजय राऊत साहेब, त्याचबरोबर निफाड मतदारसंघातून उभे असलेले आपले सगळ्यांचे परिचित उमेदवार कदम साहेब, स्टेजवर स्थानापन्न झालेले सर्व नेतेगण आणि आपल्या ह्या सभेला उपस्थित असलेले निफाड तालुक्यातील सर्व मतदार बंधू भगिनींनो, मित्रांनो, आताच एक सभा आमची सुरगाण्याला पार पडली आणि त्या सभेला प्रमुख वक्ते राऊत साहेब होते. प्रचंड मोठी सभा होती आणि उन्हामध्ये बसले लोक, राऊत साहेब पण म्हणायचे की हे तळपत्या उन्हामध्ये कसे बसले, हा निर्धार असतोय. आज तुम्हाला इथं खास गाड्या पाठवून बोलवलेलं नाही, उत्स्फूर्तपणे तुम्ही आलेले आहात आणि म्हणून ही निवडणूक कदम साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपलीच नाही, आपल्या मतदारसंघाची नाही, तर बहुतेक नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याचशा मतदारसंघामध्ये निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. जसा पाठीमागचा लोकसभेचा निवडणुकीचा संग्राम रंगला, भगरे सरांना कोणी ओळखत नव्हतं, आमच्याकडे तर कोणाचे नाव कानावर पण नाव गेलं नव्हतं, पण बीजेपीच्या विरोधामध्ये मत द्यायचं हा एकमेव उद्देश ठेवून भगरे सरांनी लोकांनी भगरे सरांना लोकांनी पूर्ण एकतर्फी मतदान करून टाकलं आणि म्हणून सुरगाणा.
आमदार आपला कार्यकर्ता विधिमंडळात नव्हता, त्याचा फरक जनतेने केलाय. या मतदारसंघामध्ये अनेक विषय, जसे मी आपल्याला गाडीमध्ये सांगितले, मी अधिक वेळ घेणार नाही. हा कॅलिफोर्निया आहे, इथे दोन सहकारी साखर कारखाने आहेत. बंद पडण्याची वेगळी जरी कारण असली तर ती माझ्यावर लादली गेली आणि जो चालू होता तो पण साहेब बंद पडला आपल्याला सांगितल्याप्रमाणे. महायुती विकासाच्या फार मोठा आलेख घेऊन येताना साहेब या ठिकाणी दिसते. त्याच्यात मी तपशीलवार या सगळ्यांना माहिती आपल्याला मी सांगितलेलं आहे. मी आपणास विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये निफाडची जनता वीस तारखेला धनुष्याचं समोर बटन दाबून मश चोरी इतकी मोठी झाली आहे आणि गेली तीस वर्ष जेव्हापासनं धनुष्य निशाण होतं. अरे ऐका ऐका जरा, ऐका. आणि ह्या चोरीमध्ये सुदैवानं साहेब ते आपल्या विरोधात नाही होते. आणि हे जे काही नवीन निशाण मशाल घेऊन मी तुमच्या सगळ्यांच्या समोर आलोय, या मशालीच्या समोर चिन्ह चिन्हाच्या समोरचं बटन दाबण्याच्यासाठी निफाडकर जनता सज्ज आहे. आरोपांच्या ज्या दर्जा आहे साहेब, हा दर्जा धर्म, जाती, भेद, भिंती अशा प्रकारचे अनेक पत्रकं देखील आता यायला लागले. अपेक्षित आहे बाबू महाराज की पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा ते येणं अपेक्षित आहे तीन चार दिवसामध्ये. पण साहेब आपल्याला विश्वास देतो की आपला शिवसैनिक अनिल हा महाराष्ट्र विधानसभेत तेवीस तारखेला भगवा झेंडा घेऊन, मशाल घेऊन ही मुंबईत येईल, याच्याबद्दल आपण खात्री बाळगायची. कारण मी एकच सांगतो, आदरणीय पवार साहेबांची सभा झाली, सभा जिवंत होती साहेब, इतका उत्स्फूर्त प्रतिसाद होता, कुणालाही गाड्या घोड्या काहीच दिलेलं नाही. आणि सोशल मीडिया आणि माध्यमांवरती असं म्हटलं गेलं की बुवा आमच्यावर काहीच बोलले नाही विरोधी उमेदवारावरती, आणि म्हणून आमचे ऋणानुबंध तीस वर्षाचे, आमच्यावर काहीतरी बोललं पाहिजे. हल्ली साहेब सोशल माध्यमं अशी झाली आहे की राष्ट्रीय स्तराचे आपल्यासारखे पवार साहेबांच्या सारखे एवढे महान नेते यांनी अपेक्षित असतं की समोरच्या उमेदवारावर बोलावं, अशा प्रकारची अपेक्षा काही मंडळींनी या ठिकाणी व्यक्त केली. आणि म्हणून मला साहेबांनी सांगितलं, अरे अनिल निवडून आलेली सीट आहे, तू कशाला माझा वेळ घेतो यार, कृपा करून तू नको माझा वेळ घेतो. तरी देखील साहेब आपण यावं, आपलं इथे निफाडला संबोधावं म्हणून माझ्या आग्रस्त आपण आला, निफाडच्या आग्रस्त आलात, मशाल घेऊन मी तेवीस तारखेला मुंबईला येईल एवढा शब्द तुम्हाला देतो. आपण आणि गावित साहेब आल्याबद्दल आपले आभार. यानंतर मी माननीय गावित साहेबांना विनोदित विनंती करतो की त्यांनी सभेला संबोधित करावं.
भारतीय जनता पक्षावर, मोदीवर, एकनाथ शिंदेवर प्रचंड नाराज आहे. ते संतापच आहे मनामध्ये त्यांचा. आणि हा संताप लोकसभा निवडणुकीमध्ये व्यक्त झाला. आपण सगळ्यांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदीचा दारुण पराभव केला, चारशे पार जागा जिंकणार होते, अब की बार चारशे पार, पण त्या चारशे पारला ब्रेक लावण्याचं काम, बूथ लावण्याचं काम आपल्या महाराष्ट्राने केलं.
आणि आता विधानसभा मोदींना दाखवायचं आहे, हा तुमचा गुजरात नाही, हा महाराष्ट्र आहे. हे आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र राज्य आहे. समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य पुतळा, त्याला आम्ही आता अभिवादन केलं. छत्रपती शिवाजी महाराज समोर आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार करणारे लोक या राज्यामध्ये निर्माण झाले, मोदीच्या राज्यात निर्माण झाले. त्या आमच्या कोकणात मालवणला भव्य पुतळा उभा केला नरेंद्र मोदीच्या हातून घाईघाईनं. मोदी दिल्लीला पोहोचेपर्यंत पुतळा कोसळला. बावीस कोटी रुपयाचं बजेट, बावीस कोटी रुपयाचं आणि वीस लाखामध्ये पुतळा उभारला. उरलेले एकवीस कोटी रुपये भारतीय जनता पक्षानं खाल्ले शिवाजी महाराजांच्या नावावर. हे दुर्दैव या राज्यात. सर्वत्र भ्रष्टाचार. या निफाडमध्ये तुमच्या किती खोके आले? निफाडला किती खोके आले? आता या खोक्याचं करायचं काय? म्हणजे हे जे इकडे आमदार आहेत तुमचे, शरद पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसणारा पहिला माणूस हा इकडला आमदार आहे. हा सुरुवात ह्यांनी केली, बरोबर ना? या माणसाला ज्याने शरद पवारांच्या पाठीत खंजीर खुपसला आणि आपलं उद्धव साहेबांचं सरकार पाडण्यासाठी पन्नास कोटी रुपये घेतले. मी मी तेच तर सांगतोय ना, दादाचं डोकं खराब करण्याचं काम जर आधी सुरुवातीला कोणी केलं असेल तर या इकडल्या तुमच्या संजय यांनी केलेला आहे. मला एकदा जयंतराव पाटील सांगत होते की हा नुसता गद्दार नाही तर बेमान नाही, तर इतका निर्घृण आणि क्रूर माणूस आहे. पवार साहेबांना राहू द्या एकट्याला, आपण जाऊ पळून, हे सांगणारा भर आमदारांच्या सभेत हा आमदार आहे. अशा या आमदाराला दया माया नाही. आणि म्हणून मी तुम्हाला एवढं सांगतो, ही जागा तुतारीची आहे, ही जागा तुतारीची आहे. पण मी आणि पवार साहेबांनी ठरवलं, या गद्दाराला पाडायचं असेल तर हा हा आमचा मर्द मावळा जो आहे तो ज्या गद्दाराला इथे गाडू शकतो हे मी आणि पवार साहेबांनी ठरवलं. मला म्हणजे काय करायचं? मी म्हटलं गाडायचं आहे ना, मग हातात मशाल पाहिजे आमच्या, जाळून टाकू. आणि पवार साहेबांनी मान्य केलं, जयंतराव पाटलांनी मान्य केलं, बरोबर आहे, हाच गडी गाडेल. आणि ही जागा आपण आपल्याकडे काही वर्ष त्यांनी पण एकनाथ शिंदे बरोबर काम केलं अनेक वर्ष. त्याच्यावर दबाव नव्हता, त्याच्यावरती प्रेशर नव्हतं. त्यालाही सांगितलं अनेकांनी, तुम्ही तुतारी.